हॅलो, नमस्कार. तर मंडळी, तुमचं स्वागत आहे Mom's food kattaमध्ये आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त अशी मुंबईची फेमस अशी पावभाजी आणि तीही घरच्या घरी. आणि ह्यामध्ये बऱ्याचशा भाज्या अशा आहेत ज्या माझ्या घरामध्ये माझ्या मुलीला पर्सनली जास्त खायला आवडत नाहीत, मग त्यांच्यासाठी काहीशा लपवाछपवी करून मी अशा प्रकारची पावभाजी केलेली आहे. तुम्हाला कशी वाटते रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडत असेल, आपला व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम मी 2 बटाट्यांची साल काढून घेतलेले आहेत. तर 4 माणसांसाठी मी पावभाजी बनवत आहे, त्यासाठी 2 बटाटे घेतलेले आहेत, 4 टोमॅटो घेतलेले आहेत, 2 ते 3 छोटेवाले गाजर घेतलेले आहेत, थोडंसं फ्लॉवर घेतलेलं आहे, थोडंसं बीट घेतलेलं आहे, फरसबी घेतलेली आहे. तर पावभाजी अशी एक गोष्ट आहे ना ज्यामध्ये तुम्हाला हव्या त्या वस्तू, म्हणजे तुम्हाला हव्या त्या भाज्या, जी भाजी मुलं खात नाहीत ना त्या सर्व भाज्या तुम्ही पावभाजीमध्ये ॲड करू शकता. तर माझ्या मुलीला शक्यतो शिमला मिरची, फरसबी खायला आवडत नाही, तर त्या भाज्या मी ह्या भाजीमध्ये टाकते, जेणेकरून ती देखील खूप हौशीने खाते, कारण पावभाजी बहुतेक सगळ्या मुलांची फेवरेट असते. तर सर्वप्रथम मी इथे बटाटा कापून घेतलेला आहे, त्यामध्ये थोडासा फ्लॉवर, थोडासा गाजर घातलेला आहे. कलरसाठी मी इथे थोडंसं बीट घालणार आहे, म्हणजे अर्धा असा बीट घालणार आहे. बीटनी ना पावभाजीला खूप छान असा कलर येतो. मार्केटमध्ये पावभाजी आपण खातो ना त्यामध्ये फूड कलरचा वापर जास्त प्रमाणात केला जातो. आपण घरी करणार आहोत आणि घरच्या पावभाजीला मार्केटसारखं फील देण्यासाठी मी यामध्ये थोडंसं बीट घातलेलं आहे, म्हणजे असं थोडंसं असं रेडिश कलर येणार आपल्या पावभाजीला आणि पावभाजी खाण्यासाठी सुद्धा तितकीच उत्कृष्ट लागेल आणि दिसेलसुद्धा छान. त्यानंतर मी इथे थोडीशी फरसबी घेतलेली आहे. तर फरसबी अगदीच ऑप्शनल आहे. माझ्या घरामध्ये मुलांना फरसबी आवडत नाही, तर मी अशा प्रकारे कशात ना कशात घालून मुलांना फरसबी देत असते. त्यानंतर थोडेसे फ्रोझनवाले मटार घातलेले आहेत. थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून आपण मस्त अशी शिट्या काढून घेणार आहोत. एक 4 ते 5 शिट्या काढून घ्यायच्या, म्हणजे आपले बटाटे मस्त मॅश होतील आणि सर्वच भाज्या व्यवस्थित मॅश होतील. त्यानंतर इथे मी शिमला मिरची कट करून घेतलेली आहे. तर 2 शिमला मिरची एकदम बारीक कापून घेतलेले आहेत. 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत, ते देखील एकदम बारीक असे कट करून घेणार आहोत. तर मार्केटमधले जी पावभाजी मिळते ना त्यामध्ये अशाच प्रकारे वरणा तडका लावला जातो. त्यासाठी आता बघा आपण कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत, कुकर साईडला काढून घेतलेला आहे. तर तेल घातलेलं आहे कढईमध्ये आणि बटर घातलेलं आहे. बटर आता थोडं जास्त क्वांटिटीमध्ये घातलेलं आहे, कारण बटरने पावभाजीची टेस्ट आहे ना ती खूप इन्हॅन्स होते, खूप वाढते, मस्त लागते पावभाजी.
तर बटर आणि तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये 2 मोठ्या आकाराचे जे कांदे कट करून घेतले होते ते घातलेले आहेत. कांदा हलकासा गुलाबीसर होत आला, कांदा गोल्डन करायचा नाही, हलकासा गुलाबीसर होत आला की यामध्ये घालणार आहोत आलं लसूणची पेस्ट. आलं लसूणची पेस्ट घालून 2 मिनटं परतून घ्यायचं आणि नंतर 1 चमचा कश्मीरी मिर्च, 1 चमचा धणे पावडर, 2 चमचे पावभाजी मसाला आणि 1 चमचा घरचा मसाला घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि एकदा का हलकंसं तेल सुटायला लागलं, आपले मसाले व्यवस्थित परतून झाले की यामध्ये घालणार आहोत टोमॅटो. आता टोमॅटो मिक्स करायचा आणि झाकण थोडंसं पाणी घालायचं आहे यामध्ये, म्हणजे टोमॅटो असे मशी होतील आणि खाण्यासाठी देखील खूप छान लागणार आहेत. त्यामुळे इथे अगदी थोडंसं पाणी घालणार, झाकण ठेवणार आणि 5 मिनटं आपण टोमॅटो शिजू देणार आहोत. तोवर इथे बघा आपल्या कुकरची देखील हवा गेलेली आहे. आता झाकण काढून घेणार आहोत आणि पावभाजी मॅशरच्या साहाय्याने व्यवस्थित आपण ही जी भाजी केली होती आधीची ती घोटून घेणार आहोत. आता तुमच्या घरात ज्या प्रकारे पावभाजी आवडते त्या प्रकारे तुम्ही जास्त एकदम फाईन घोटून घेऊ शकता किंवा थोडंसं असं अख्खं वगैरे ठेवू शकता. तर आमच्याकडे ना थोडीशी अशी जाडसर पावभाजी आवडते, तर मी त्याच प्रकारे व्यवस्थित असं घोटून घेतलेलं आहे. आता इथे बघू शकता आपले टोमॅटो देखील मस्त शिजलेले आहेत. आता या शिजलेल्या टोमॅटोवरती देखील मी पावभाजी मॅशरने व्यवस्थित मॅश करून घेते, म्हणजे टोमॅटो जो अख्खा असतो ना तो देखील अख्खा लागणार नाही, व्यवस्थित मॅश होईल आणि चवीला देखील छान लागेल. आणि सोबत ना ह्यामध्ये थोडंसं मीठ घालणार, थोडंसं म्हणजे आपल्या चवीनुसार मीठ घालायचं. व्यवस्थित टोमॅटो मॅश झाले की यामध्ये घातलेले आहेत शिमला मिर्च. आता शिमला मिर्च आपल्याला मॅश करून घ्यायची नाही, थोडीशी अशी दाताखाली आली ना शिमला मिर्च तर खाण्यासाठी भाजी छान लागते. परतून घ्यायची व्यवस्थित शिमला मिर्च आणि नंतर आपण जो भाज्यांचं मिक्सचर तयार केलं होतं ना ते घालायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे आपल्याला ज्या प्रकारची पावभाजी हवी आहे, थोडीशी पातळ घट्ट तुम्हाला जशा प्रकारे हवी आहे तितकं थोडं पाणी घालायचं यामध्ये आणि झाकण ठेवून एक 5 मिनिटाची वाफ काढायची आणि आपली पावभाजी तयार होणार आहे. तर इथे बघा मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, झाकण ठेवलेलं आहे आणि या स्टेजला माझ्या कॅमेऱ्याचा फ्लॅश झाला होता बंद, त्यामुळे बघू शकता तुम्ही भाजीचा कलर किती उत्कृष्ट दिसतोय आणि भाजी देखील तितकीच छान झाली होती. तर भाजी साईडला करून घेऊया आणि तयार करूया आपले पाव. तर जे आपण मार्केटमध्ये पावभाजी खातो ना त्याचे पाव बघा अशा प्रकारे तयार केले जातात. तव्यावरती बटर घातला जातो, थोडंसं कश्मीरी मिर्च पावडर, थोडासा पावभाजी मसाला आणि थोडीशी पावभाजीची जी भाजी तयार केली होती ना ती घालायची आणि ह्यावरती पाव घालायचे, म्हणजे मस्त असे फ्लेवरफुल पाव आपले तयार होतात अगदी मार्केटसारखे. आणि अशा प्रकारची पावभाजी तुम्ही जर मुलांना घरच्या घरी बनवून दिलात तर मुलं देखील खुश आणि तुमच्या घरातली मंडळी देखील खुश. तर चला सर्व करूया. तर पावभाजीसाठी सर्वात मस्ट असतो तो म्हणजे कांदा. तर मी इथे कांदा बारीक कट करून दिलेला आहे, सोबत लिंब दिलेला आहे.
आणि मस्त अशी आपली पावभाजी आणि त्यासोबत आपले मसाला पाव. तर कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा. वरना भरपूर असं बटर. तर तुमच्या घरामध्ये बटरवाली पावभाजी आवडते का चीजवाली पावभाजी आवडते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशा प्रकारे आपली पावभाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही पण अशा छोट्या मोठ्या ट्रिक वापरून मुलांना भाज्या खाऊ घालता का हे देखील मला कमेंट करून सांगा. तर कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट करा. आवडली रेसिपी तर रेसिपीला एक लाईक करायला विसरू नका. सोबतच तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन येत असते. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला फ्रेंड्स, भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.